केरळ भटकंती करत करत आपण पोचलेलो आहोत पुनमोडी डॅम्पवर. पुनमोडी डॅम खूप सुंदर असा डॅम्प आहे. खरोखर तुम्ही जर केरळला कधी गेलात तर नक्कीच ह्या डॅम्पला भेट द्या, तुम्हाला नक्कीच हे ठिकाण आवडणार आहे. निसर्गाने परिपूर्ण असं हे ठिकाण आहे. नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला इथे खूप अनुभवता येईल. चहाच्या खूप साऱ्या बागा तुम्हाला दिसतील आणि पुनमोडी डॅमचं हे निथळ स्वच्छ असं पाणी आणि समोरच इतके मोठे मोठे डोंगर, अप्रतिम दृश्य असतं. बघताना इतकं सुंदर वाटतं ना की काही विचारू नका. इथे चेन्नई एक्सप्रेसची शाहरुख खान आणि दीपिका पादुकोणचा जो नदीकाठचा सीन आहे तो येथेच शूट करण्यात आलेला होता. हा सीन खूपच अप्रतिम सीन असा होता तो आणि ते ठिकाण बघण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहोत. आणि आता आम्ही इथे बघितलं की खरोखर खूप सुंदर अशी सिनेसृष्टी आहे इथली, खूप मस्त वाटतं. आणि इथे येऊन पर्यटक, आपण भारतातलेच नाही तर बाहेरच्या देशातले पर्यटकसुद्धा आपल्या भारताच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी प्रेक्षणीय स्थळांना भेट देताना आपल्याला आढळून येतात. येथे येऊन बरेचसे पर्यटक खूप सुंदर सुंदर अशा पोजेसमध्ये फोटोग्राफी वगैरे करतात, कारण इतकं सुंदर नैसर्गिक सौंदर्य आहे ना की इथे फोटोग्राफी करायला खूपच आवडेल तुम्हाला सगळ्यांना. कोण गिटार वाजवत असतं, कोण शांत असं बसलेलं असतं. आता पुनमोडी डॅमच्या पुढे थोडंसं आल्यानंतर आपण आलेलो आहोत मुन्नारच्या सगळ्यात उंचावर आलेलो आहोत.
Highest view point. No drone zone.
व्ह्यू पॉईंट म्हणतात त्याला, हायेस्ट व्ह्यू पॉईंट म्हणतात ह्या ठिकाणाला. इथून तुम्ही खाली बघितलं तर खरोखर भीती वाटण्यासारखी गोष्ट आहे, कारण खूप उंचावर आपण आलेलो आहोत. समोर इतका सुंदर असा निसर्ग सौंदर्य आहे ना की भरपूर मस्त वाटतं. इथं उंचावर बसून मस्तपैकी हे निसर्ग सौंदर्य अनुभवायचा आनंद अनुभवच वेगळा आहे. आम्ही मस्तपैकी इथे फोटो वगैरे काढले आणि छान छान गप्पा वगैरे मारल्या, निवांत असा वेळ घालवला. खरोखर खूप सुंदर असा पॉईंट आहे. मस्त बसून इथे केळाचे भजी, डाळ वडा वगैरे पण मस्त खाल्ला आणि एन्जॉय केलं. तुम्ही केरळला कधी आलात तर ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. चला आता मी तुम्हाला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
हाँ, यहाँ मिल रहा है, अच्छा है. <laughs>